जरांगेंच्या टीकेवर आता भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. जरांगेंकडून मराठा समाजाला न्यायाची अपेक्षा आहे, नॅरेटिव्हची नाही. समाजासाठी मी शिवीगाळ ऐकायला सुद्धा तयार असल्याचं प्रसाद लाड यांचं म्हणणं आहे. By the way mister Jarange, Maratha समाजाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, नॅरेटिव्हची नाही. प्रसाद लाड यांची आपण ही एक्सपोस्ट पाहतोय. मनोज जरांगेंच्या टीकेला आता प्रसाद लाड यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. काल आपण मला शिवीगाळ करताना जो आकांड तांडव केला, जे प्रमाणपत्र फडणवीसांच्या एसपीने नाकारलं असं सांगितलं, त्याची मूळ हकीकत जाणून घ्या. आमची अपेक्षा आहे तुम्ही योग्य माहिती घेत जा आणि मग बोलत जा. मी पुन्हा सांगतो, मराठा समाजासाठी मी कितीही शिवीगाळ ऐकायला तयार आहे, अशी एक्सपोस्ट प्रसाद लाड यांनी केले. मात्र मराठा समाजासाठी साठ वर्षात कुणी काय केलं आणि कुणी काय केलं नाही असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय. यावर एकदा खुली चर्चा होऊन जाऊ द्या असं प्रसाद लाड यांचं म्हणणं आहे. दरम्यान जरांगेंनी प्रसाद लाड यांच्यावर कोणत्या शब्दात टीका केली होती तेही पाहूयात.
हे कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुकासाठी तो म्हणा लोकांचा बांडगुळ्या. हा, माझ्या नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. हा. अख्खे राख लागन. हा, तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तू कोण आहे? तू तुपल्या अवकातीत राह. देवेंद्र फडणवीसच्या पायाचा ठेव, नाही तर त्याचा हा माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला काय का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे काय मी म्हणलो का? तू किती मोठा श्रीमंत आहे. उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठा लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक नाही घालात. तू आम्ही म्हणलो का तुला तू असं का मागू? तू तू त्याच्या पायाचा ठेव, थुकाचा ठेव, त्या रोज मुठभर आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठा ढवळाढवळ करू नको. तुला मागात पडन ते लाड्या का कोण आहे तू? हा, लाड्या आणि गुलाबी जमत नाही मायापाशी. तो थुतार तरी बघत का आम्ही कसले ते? तो तोंड तरी एक मराठी नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला थुकासाठी रे बरंच. तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर. इथं माझ्या मराठ्याला त्रास देऊ नको उगाच. हा, मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल.
दरम्यान जरांगेंच्या टीकेला भाजपा आमदार अमित साटम यांनी प्रत्युत्तर दिलंय तेही पाहूयात.
जी, आपण ज्या वेळेला मराठा आरक्षणासाठी पुढाकार घेतलात व उपोषणाला बसलात त्यावेळेला मला एक सामान्य मराठा म्हणून आपला खूप अभिमान वाटला. आपण खरं तर छत्रपती शिवरायांच्या आदर्शाचे पालन करीत होतात, कारण छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला युद्धावर जायचे त्यावेळेला सामान्य जनता यामध्ये कोणत्याही परिस्थितीत भरडली गेली नाही पाहिजे असे त्यांचे आदेश असायचे. परंतु आता आपण शरद पवार साहेबांच्या नादी लागलात व कुठंतरी भरकटत जात आहात. इतर समाजाचा पाठिंबा जो आपल्याला मिळत होता आपल्या बोलण्या आणि वागण्यामुळे आता आपण त्यापासून कुठेतरी दुरावत चाललात असे मला वाटते. पण अजूनही वेळ गेलेली नाही. आई जगदंबेच्या चरणी मी ही प्रार्थना करतो की कपटी शक्तींच्या संमोहनातून आपण बाहेर पडावे, कारण आपल्यामध्ये गरीब मराठा समाजाला न्याय देण्याची कुवत आहे. खरे तर सगळे सोयरे पुढे आणायचे, त्यांनाच राजकारणात मोठे करायचे असा शरद पवार साहेबांचा सुप्त अध्यादेश राहिलेला आहे. कारण मी जर चुकत असेल तर मला दाखवा की शरद पवार साहेबांनी एक तरी गरीब मराठा, गरीब मराठा कुटुंबातून येणारा मराठा मोठा केला असेल तर मला दाखवा. हे सर्व आपल्याला सांगायचे कारण असे.